पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजरे साजर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो हो, आहोत ओपन प्लॉट भव्य प्रकल्प शिवनगरी शिवनगरी एक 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 दगदी एक पासुन से प्लोट, या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक प्लॉट यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईट ची सोय स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला कंपाऊंड चिल्ड्रन पार्क ओपन स्पेस वॉकिंग ट्रॅक ओपन जिम तसेच वृद्धांना बसण्यासाठी पाकडे तर मग सर्व सोयीयुक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे जुना कासेगाव रोड पंढरपूर मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पीव्ही म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा पंढरपूरसारख्या ग्रामीण भागामध्ये लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे अत्याधुनिक व नवनवीन तंत्रज्ञान वापरून रुग्णांवर रोबोटिक सांदे प्रत्यारोपणाची अचूक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली ही शस्त्रक्रिया रोबोटद्वारे करण्यामध्ये पारंगत असलेले डॉक्टर शुभम व्ही शिंदे यांनी केली आहे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरसारख्या ग्रामीण भागामध्ये लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे डॉक्टर संजय देशमुख व डॉक्टर सौ मंजुषा देशमुख यांनी रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी उपयुक्त असलेले अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून रुग्णांना योग्य उपचार मिळावा यासाठी प्रयत्न केले आहेत त्याचा मोठा मोठ्या प्रमाणात फायदा रुग्णांना झाला आहे विविध प्रकारचे स्पेशालिटी सर्जन डॉक्टरांना या ठिकाणी आणल्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना शहरी भागात जाण्याची आवश्यकता नाही पंढरपुरातच लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे योग्य प्रकारे उपचार केले जातात यापुढे नवनवीन अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे रुग्णांवर उपचार केले जावेत यासाठी प्रयत्न करू असे आश्वासनही डॉक्टर देशमुख यांनी दिले रोबोटिक सांदे प्रत्यारोपण मध्ये रोबोटच्या साह्याने खुबा व गुडगा सांदे प्रत्यारोपणाच्या आतापर्यंत दहा ते बारा रुग्णांवर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आली या शस्त्रक्रियेत अचूक निदान होत असल्याने रुग्णांना कोणताही त्रास होत नाही व कमी वेळेत रुग्ण बरा होतो शस्त्रक्रियेबाबत बोलताना पहा काय म्हणाले डॉक्टर नमस्कार मी डॉक्टर शुभम शिंदे मी कन्सल्टन ऑर्थोपेडिक लाईफलाइन हॉस्पिटल इथे कार्यरत आहे आपण गेल्या दोन तीन वर्षापासून टोटल नी रिप्लेसमेंट आणि टोटल हिप रिप्लेसमेंट या सर्जरीज आपण इथे लाइफलाइन हॉस्पिटल इथे करत आहोत खुब्याचं आणि गुडघ्याचं रिप्लेसमेंट ही सहसा आपल्याला साठ ते पासष्ट वर्षानंतर साठ ते सत्तर लोकांना मग गुडघ्याचं टोटल नी रिप्लेसमेंट ही सर्जरी करण्याची गरज पडते आपण हे दोन ते तीन वर्षांमध्ये आपण जवळपास एक शंभर सर्जरी आपल्या झालेल्या आहेत आणि त्या यशस्वीरित्या पार पडलेल्या आहेत परंतु आता एक निमशाही आणि ग्रामीण भागामध्ये एक ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणून आपण लाईफलाईन हॉस्पिटल येथे रोबोटिक टोटलनी रिप्लेसमेंट ही दहा दिवसापासून आपण चालू केलेली आहे या दहा गेल्या दहा दिवसात आपण पंधरा ते सोळा पेशंटचं रोबोटिक टोटलनी रिप्लेसमेंट केलं सुद्धा आहे आणि ते पण एक शंभर टक्के लोक पेशंटला त्याचा फायदा होत आहे रोबोटिक आणि कन्व्हेन्शनल म्हणजेच नॉन रोबोटिक टोटल रिप्लेसमेंट यामध्ये फरक असाच की प्रिसिजन आणि अॅक्युरेसी आपली वाढून जाते त्याचप्रमाणे रक्तस्राव कमी होतो आणि जे पुनर्वसन असतं पेशंटचं ते हे लगेच दुसऱ्या दिवशीपासूनच पेशंट चालायला लागतो ला तिसऱ्या चौथ्या दिवशी पेशंट घरी पण जाऊ शकतो तर हे करण्यासाठी आपण इथे लाईकलान हॉस्पिटल इथे पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच रोबोटिक सर्जरी आपण चालू केलेली आहे याचा सगळ्या पेशंटला लाभ घ्यावा कायमच आपण जे नवीन नवीन जे गोष्टी मेडिकल फील्डमध्ये घडत आहेत त्या लवकरात लवकर शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागावर आणण्याचा ग्रामी आमचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाचा भाग म्हणूनच डॉक्टर शिंदे हे रोबोट मध्ये आता मध्ये ट्रेनिंग घेऊन आले त्यातले ते एक्सपर्ट आहे म्हणून आम्ही रोबोट आणून त्यांच्या माध्यमातून आता हे नवीन रोबोटद्वारे गुडघ्याच्या आणि खूप शस्त्रक्रिया चांगलेल्या चालू केलेल्या आहेत डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये अतिशय चांगली अॅक्युरेसी राहते त्यामुळे मानवी ज्या एरर्स किंवा थोड्याफार चुका इकडे तिकडे होऊ शकतात त्या अजिबात होत नाही त्यामुळे पेशंट लवकरात लवकर चालतो थोडक्या त्याचं पुनर्वसन लवकर होतं तर नेहमीच्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं लयपे हॉस्पिटल इतर गोष्टी सुद्धा पुढे आहेत अंबेडिकलच्या बाबतीमध्ये तसा आमचा कायमच प्रयत्न राहिलेला आहे आणि रोबोटच्या नंतर सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही नवीन नवीन आणण्याचा प्रयत्न करतात